नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतच्या या लाईव्ह मध्ये. मी शगुफ्ता शेख आणि माझ्या सहकारी अश्विनी जाधव केदारी आता माझ्यासोबत आहेत. काल पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली होती. पुणे रेल्वे स्थानकावरती हा जो आमच्या मागे दिसतोय महात्मा गांधींचा पुतळा आहे, त्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न एका परप्रांतीय तरुणाने केलेला होता. तो तरुण रेल्वे स्थानकातून बाहेर आला, त्याने भगवे वस्त्र धारण केलेले होते आणि हातात कोयता घेऊन त्याने या पुतळ्यावरती हल्ला चढवला, त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेचे आता तीव्र पडसाद पुणे शहरामध्ये उमटू लागलेत. काँग्रेस जी आहे ती आक्रमक झालेली आहे. या ठिकाणी काँग्रेस निषेध आंदोलन करताय. थोड्याच वेळामध्ये या पुतळ्याचा दुग्धाभिषेक देखील काँग्रेसकडून करण्यात येणार आहे. मात्र या तरुणाने अशा पद्धतीचं कृत्य का केलं हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पोलिसांनी सांगितलेलं आहे की तो मनोरुग्ण आहे, त्यामुळे त्याने अशा पद्धतीचं धक्कादायक कृत्य केलं. मात्र या सगळ्या घटनेमुळे पुण्यातली जी राजकीय परिस्थिती आहे ती पुन्हा एकदा तापलेली आहे, वातावरण पेटलेलं आहे अशा पद्धतीचे चिन्ह दिसत आहेत. कारण काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी देखील आता भाजपवरती हल्लाबोल केलाय. भाजपवरती अनेक त्यांनी आरोप केलेले आहे. काही दिवसांपूर्वी देखील पुणे रेल्वे स्थानक जे आहे ते चर्चेत आलेलं होतं. त्यामुळे आता आपण बघूयात नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, काय आता या सगळ्या घटनेचे पडसाद उमटतायत. काय सांगाल, जी घटना घडली त्याच्यानंतर आता तीव्र पडसाद पुणे शहरात उमटू लागलेत?
नक्की शगुफ्ता, ज्या गोष्टीचा तू उल्लेख केला की पुणे रेल्वे स्थानक हे मागच्या काही दिवसांपासून अर्थात चर्चेत आहे. आपल्या भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी एक महत्वाची मोठी मागणी केली होती की याच पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्यात यावं आणि ते नाव काय द्यावं तर श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव या पुणे रेल्वे स्थानकाला देण्यात यावं अशी त्यांची मागणी होती. आणि त्यानंतर याच मागणीला पुण्यातनं कडाडून विरोध झाला. अनेक पुरोगामी लोकांनी किंवा वेगवेगळ्या संस्था संघटनांनी याला विरोध केला होता आणि त्यामुळे पुणे स्टेशन हे चर्चेत आलं. आणि आज पुन्हा चर्चेत येण्याचं जे कारण तू सांगितलेलं आहे तेच काल पुणे स्टेशन मधल्या या महात्मा गांधींच्या पुतळ्यावर काल एका व्यक्तीनं हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला आणि तोडफोड काही प्रमाणात झालेली आहे आणि त्याचंच निषेध आंदोलन आता काँग्रेसनं केलेलं आहे. हा भाग जरी आता खूप या संपूर्ण प्रकरणामुळे खरं तर वातावरण आता तापलेलं आहे, राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत, मात्र हा जो व्यक्ती आहे हा कोण आहे, त्यांनी कुणाच्या सांगण्यावरनं हे सगळं केलेलं आहे, खरंच तो मनोरुग्ण आहे का, या सगळ्या गोष्टींचा तपास आता पोलीस करतायत आणि काय जी गोष्ट असेल ती अर्थात उघड होईल. पण काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहे अरविंद शिंदे यांनी खूप गंभीर असा आरोप केलेला आहे की नेहमी अशा प्रकारच्या घटना या काँग्रेसच्या महापुरुषांबद्दल का घडतात असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि हा जर मनोरुग्ण आहे तर त्याने फक्त गांधीजींच्याच पुतळ्यावर अशा प्रकारे हल्ला का चढवला, त्याला इतर कुठले पुतळे दिसले नाहीत का, जाणून बुजून अशा प्रकारे वर्तन केलं जातंय का, त्याचं भगवं वस्त्र अंगावर असणं आणि त्याचबरोबर काहीतरी रुद्राक्षाच्या माळा किंवा त्या संदर्भातली काही धार्मिक पुस्तकांचं विक्री त्याच्याकडनं केली जसे अशी प्राथमिक माहिती खरं तर मिळते आहे.
आणि त्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर पूर्वनियोजित असा काही हा हल्ला होता का, किंवा ज्या प्रमाणात खरं तर पुणे रेल्वे स्थानकाला सुरक्षा अपेक्षित आहे तशी सुरक्षा या ठिकाणी पुरवण्यात आलेली नाही आणि त्यामुळे तशा प्रकारचं कृत्य एखादा व्यक्ती जो आहे तो करू शकलेला आहे. या सगळ्या घटनेमुळे एक ना अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसा पहिल्यांदाच आपण उल्लेख केला की राज्यसभेच्या खासदार याच पुणे रेल्वे स्थानकाचं नामांतरण व्हावं यासाठी मागणी करतात आणि त्यानंतर ते प्रकरण खरं तर शांत होत नाही तोवर अशा प्रकारचा महात्मा गांधीजींच्या पुतळ्यावर हल्ला चढतो. याचा अर्थ नेमका काय आहे, या दोन्ही गोष्टींचा काही एकमेकांशी संबंध आहे का, या सगळ्या दृष्टीनं आता पोलीस तपास करतायत. आणि पोलिसांनी सुरुवातीला सांगितलंय की हा मनोरुग्ण आहे, पण तो खरंच मनोरुग्ण आहे का या दृष्टीनं सुद्धा आता पोलिसांचा तपास सुरू असणार आहे. पण त्याचे पडसाद जे उमटलेले आहे ते पडसाद आपण सगळेजण आता बघतोय की काँग्रेस प्रचंड आक्रमक झालेला आहे. अशा पद्धतीनं गांधीजींच्याच पुतळ्यावर हल्ला का चढवण्यात आला किंवा अशी विटंबना गांधीजींच्याच पुतळ्याची का नेहमी केली जाते, अशा प्रकारचे सवाल त्यांनी उपस्थित केलेले आहेत. आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणामुळे पुणे शहरातलं वातावरण कदाचित आणखी तापण्याची शक्यता निर्माण होऊ शकते.
या सगळ्या प्रकरणामध्ये आता जशा पद्धतीने अरविंद शिंदेंनी उल्लेख केला मेधा कुलकर्णींच्या त्या मागणीचा, मात्र या प्रकरणानंतर भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा त्यांचे शहराध्यक्ष असतील किंवा इतर काही पुणे शहरातले महत्वाचे नेते असतील त्यांचं काही स्टेटमेंट आलेलं आहे का, त्यांनी याबाबतची काही माहिती दिलेली आहे का? कारण जरी यांचे वैचारिक मतभेद असले तरी आपण महात्मा गांधींना बापू म्हणतो किंवा राष्ट्रपिता म्हणतो, त्यांच्या बाबतची अशा पद्धतीने घटना घडणं, उत्तर प्रदेशातून एक व्यक्ती येतो, एक तरुण येतो आणि अशा पद्धतीची घटना घडते, निषेध म्हणून त्यांनी काही एक स्टेटमेंट दिलेला आहे का?
नक्कीच शगुफ्ता, खरं तर ही दुर्दैवाची बाबच आपल्याला खरं तर म्हणावी लागणार आहे की आपण काही महापुरुषांना ठराविक जाती धर्मामध्ये विभागून घेतलाय. लोक त्याच पद्धतीनं त्यांच्याकडे बघतात की गांधी म्हटलं की फक्त काँग्रेस विचारांचा आणि काँग्रेसचेच कार्यकर्ते किंवा जे काँग्रेसच्या विचारांचे लोक आहेत ते फक्त निषेध नोंदवतील. तर असं खरं तर असायला हरकत नाही. ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो आणि महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची अशा प्रकारे विटंबना झाल्यानंतर फक्त काँग्रेसच रस्त्यावर उतरताय आणि इतर कुठल्याही पक्षांना त्याचं काही देणं घेणं नाही. ही बाब खरं तर खेदाची म्हणावी लागेल. आतापर्यंत तरी कुठल्याही पुण्यातनं तरी इतर कुठल्याही नेत्यांनी अशा पद्धतीचं काही स्टेटमेंट यावर दिलेलं नाहीये, पण अर्थात ते आपल्याला अपेक्षित आहेच की त्यांनी या संदर्भात बोललं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुण्यामध्ये पुण्याचे खासदार आहेत, राज्यसभेच्या खासदार आहेत, त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ आहेत आणि इतर जे आमदार आहेत, या सगळ्या लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न जो आहे, आज जी घटना घडलेली आहे ही गांभीर्यानं घेणं अपेक्षित आहे आणि त्यावर आता त्यांनी काहीतरी उपाययोजना खरं तर करायला हव्या. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, महात्मा गांधीजींचा हा पुतळा आहे, अजिबात या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थित नाहीये किंवा आजूबाजूला हे गवत पण किती वाढलेलं आहे. एखाद्या महापुरुषाचा पुतळा त्या ठिकाणी आहे. पुणे रेल्वे स्थानकामध्ये खरं तर महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची वेगळी अशी ओळख आहे, पण स्वच्छता म्हणू द्यात किंवा इतर काही ज्या गोष्टी व्यवस्थित ज्या ठिकाणी एखादा पुतळा उभारलेला आहे तिथे असणं जे अपेक्षित असतं ते त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये. जवळपास गुडघ्यापर्यंत वगैरे एवढं गवत या ठिकाणी वाढलेलं आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक दिवसभरासाठी किंवा रात्रभरासाठी इथे दिसत नाहीये. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू शकतो याची माहिती रेल्वे पोलिसांना नाही का, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
बघतोय आपण आपल्या आपल्या आमच्या मागे तुम्ही जी दृश्य बघताय ती या पुतळ्याला आता दुग्धाभिषेक जो आहे तो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून घालण्यात येतोय. जशा पद्धतीने या तरुणाने हल्ला चढवलेला होता, काही प्रमाणामध्ये या पुतळ्याची तोडफोड केलेली होती, त्याचाच निषेध हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते नोंदवत आहेत. या ठिकाणी सकाळपासूनच काही प्रमाणामध्ये तणावाचं वातावरण या ठिकाणी दिसत पण आहे. मात्र आता आपण बघतोय की या पुतळ्याचं शुद्धीकरण किंवा या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्याचा प्रयत्न जो आहे ते हे काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत. ही जी अग्निशामक दलाची गाडी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि त्याच्या मार्फतच या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात येणार आहे. पुण्यामध्ये अनेक असे म्हणजे महान नेत्यांचे पुतळे आहेत किंवा राष्ट्रपुरुषांचे पुतळे आहेत, त्यांच्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीची परिस्थिती असते. जेव्हा त्यांची जयंती येते किंवा काहीतरी पुण्यतिथी असते त्याच्यानंतर कुठेतरी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं. आधी जर या गोष्टी केल्या तर कदाचित अशा घटना घडणार नाही.
नक्कीच. यावर आणखी एक मी सांगू इच्छिते की नानासाहेब पेशव्यांच्या समाधीची सुद्धा दुरवस्था कशी झालेली आहे या संदर्भात माध्यमांमध्ये बातमी झळकल्यानंतर ब्राह्मण महासंघाचे लोक असू देत किंवा इतर संस्था संघटनांचे लोक असू देत, ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्यांच्या स्वखर्चातनं त्या ठिकाणी डागडुजी आहे किंवा स्वच्छता मोहीम जी आहे ती राबवलेली आहे. खरं तर कुठल्याही महापुरुषांचे पुतळे असू देत किंवा स्मारकं असू देत, त्याची व्यवस्था नीट ठेवणं, त्या संदर्भातल्या ज्या उपाययोजना असतात त्या करणं ही महापालिकेची जबाबदारी आहे आणि महापालिका या संदर्भात काहीच करताना दिसून येत नाही असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाहीये. कारण आत्ताची जी काय अवस्था आहे ही अवस्था आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. इतकंच काय तर शनिवार वाडा, पुण्याची ओळख खरं तर शनिवार वाड्याने आहे, शनिवार वाड्यामुळे आहे आणि अशा शनिवार वाड्याची सुद्धा कशी दुरवस्था आहे, आजूबाजूला काय चालतं त्या ठिकाणी हे आपण वेगळं सांगायची गरज नाही. या सगळ्याकडे आता पालिकेनं खूप गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि ज्याचा उल्लेख आपण आता वारंवार करतोय की भाजपवर थेट आरोप केले जात आहेत अशा संदर्भात, कारण त्याला रेफरन्स असा आहे की जो सूरज शुक्ला नावाचा व्यक्ती आहे तो कट्टर हिंदुत्ववादी आहे असं प्रथमदर्शनी दिसतं आहे आणि काही रुद्राक्षाच्या माळा विकणं किंवा तशी धार्मिक पुस्तकं विकणं असा त्याचा कदाचित त्याचं काम असू शकतं अशी सुद्धा एक प्राथमिक माहिती समोर येते. आणि कदाचित त्या राग महात्मा गांधींविषयी असलेल्या रागाच्या भरातनं त्याने हे कृत्य केलंय का, तो मनोरुग्ण आहे असं जरी सुरुवातीला सांगितलं जात असलं तरी सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांनी या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा साफ नकार त्या गोष्टीला दिलेला आहे. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या हिंदुत्ववादी विचाराच्याच खासदार ज्या आहेत त्यांनी एक प्रकारे अशा मागणी करणं आणि त्यानंतर काही दिवसातच असा प्रकार घडणं, या दोन्ही गोष्टींचा काही संबंध एकमेकांशी आहे का याचा तपास केला गेला पाहिजे आणि कठोरातली कठोर शिक्षा या व्यक्तीला झाली पाहिजे. शिक्षा होऊ नये किंवा या घटनेचं गांभीर्य कमी व्हावं म्हणून कदाचित मनोरुग्ण आहे असं भासवलं जातंय का, अशा एक ना अनेक गोष्टी या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी त्या संदर्भातले आरोप केलेले आहे. आता पोलीस तपासात नेमकं काय उघड होतं हे पाहणं आपल्याला महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तर या सगळ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि कशा पद्धतीने काँग्रेस आक्रमक झालेली आहे, भाजपच्या नेत्यांना उत्तर मागत आहे, या सगळ्या प्रकरणात पोलिसांचा देखील काय ते चौकशी करतायत, चौकशीतून काय गोष्टी बाहेर येत आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तूर्तास या सगळ्या बाबतच्या काही अपडेट्स असतील तर ते आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तूर्तास आम्ही इथेच थांबतो. पुण्याहून अश्विनी जाधव केदारीसह मी शगुफ्ता शेख, लोकमत व्हिडिओज. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतच्या या लाईव्ह मध्ये. मी शगुफ्ता शेख आणि माझ्या सहकारी अश्विनी जाधव केदारी आता माझ्यासोबत आहेत. काल पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली होती. पुणे रेल्वे स्थानकावरती हा जो आमच्या मागे दिसतोय महात्मा गांधींचा पुतळा आहे, त्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न एका परप्रांतीय तरुणाने केलेला होता. तो तरुण रेल्वे स्थानकातून बाहेर आला, त्याने भगवे वस्त्र धारण केलेले होते आणि हातात कोयता घेऊन त्याने या पुतळ्यावरती हल्ला चढवला, त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेचे आता तीव्र पडसाद पुणे शहरामध्ये उमटू लागलेत. काँग्रेस